मित्रांनो, एक असे अभ्यासक सध्या माझ्या सहवासामध्ये आहे की मी त्यांच्याकडून कुतूहलपूर्वक, उत्सुकतापोटी आणि असं मला असं वाटतं की माझ्या मनातल्या अनेक प्रश्नांची उत्तरं त्यांच्याकडून मला अगदी सार्थ पुराव्यानिशी, आकडेवारीनिशी मिळतात आणि माझं समाधान होतं. त्यामुळे मला असं वाटतं की त्यांच्याकडून तुमचंही समाधान व्हावं म्हणून मी माझा बडबड्या स्वभाव तुम्हाला आता माहिती आहे, तर माझ्या बडबड्या स्वभावाला आवर घालून, माझ्या कुठलंही चर्चा डॉमिनेट करण्याच्या स्वभावाला आळा घालून मी आता हल्ली त्यांच्यापुढे अक्षरशः नतमस्तक होऊन त्यांना सांगतो की तुम्ही बोला, मी ऐकतो, आणि मी ऐकतो त्यावेळी तुम्हीही सगळे ऐकता. तर आज एक विषय, पहिला व्हिडिओ आम्ही घेतोय तो महाराष्ट्रातल्या राजकीय परिस्थिती आणि राजकीय पक्षांची स्थिती याच्यावर, ज्याच्याबद्दल ते खूप मोठा सर्व्हे त्यांनी केलेला आहे, अभ्यास केलेला आहे, आकडेवाऱ्या गोळा केलेल्या आहेत. नंतरचा विषय जो दुसऱ्या व्हिडिओमध्ये येईल तो तर आणखीन आहे की ज्याच्याबद्दल मला अजिबातच माहिती नाही, किंबहुना मला असं वाटतं की महाराष्ट्रातल्या पत्रकारांपैकी क्वचित कुणाला माहिती आहे वक्फ बोर्डाचा जो विषय आहे तो. तर दोन व्हिडिओ मी आज करतोय तुमच्यासाठी आणि ते सरच करणार आहेत. मी त्यांना आता सरच म्हणायला लागलोय, कारण खरोखरच सर म्हणूनच ते मला आता वाटायला लागलेले आहेत. काय की ज्ञान ही गोष्ट अशी आहे ना की ती मिळवावी लागते आणि त्यांनी ती प्रयत्नपूर्वक मिळवली आणि परिश्रमपूर्वक ती वाढवलेली आहे. त्यामुळे मी आता त्यांना सूत्र हाती देतो. मी आता काही बोलणार नाही आहे, मी फक्त तुमच्यासारखाच मी ऐकणार आहे. आणि सर, तुम्ही ना फक्त त्यांच्याकडे पाहून बोला, कारण तुम्ही माझ्याकडे पाहून बोललात ना की they are not participant.
Okay okay ठीक आहे.
So एकदा माझ्याकडे नजर टाका आणि मग बोला, मी पण तिकडेच तुम्हाला दिसतो, कारण तुमचा मला समोरच्या ह्याच्यावर दिसतोय क्लिअर.
आणि मग येस.
तर पहिला पक्ष जो आपण घेतलेला आहे पक्षांच्या संदर्भातला, go ahead, I am there, they are also there.
Thatte साहेब, महाराष्ट्रामध्ये आता ऑक्टोबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये बहुधा विधानसभेच्या निवडणुका लागतील असं आत्ता चित्र आहे. त्याचं गणित उलटं आपण जर का करत गेलो तर सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्याच्या दरम्यान किंवा 10 सप्टेंबरनंतर कधीही आचारसंहिता लागू शकते. आणि मग त्याचा एक स्टेप मागे यायचं जर का झालं तर जे काही राजकीय पक्षांना आपल्या कॉन्स्टिट्युएंटसाठी, मतदारांसाठी, वोटर्ससाठी ज्या काही योजना, ज्या काही घोषणा करायच्या असतील तर त्या सगळ्या त्यांना ह्या ऑगस्ट महिन्यामध्ये करणं क्रमप्राप्त झालेलं आहे आचारसंहितेच्या आधी.
आचारसंहितेच्या आधी.
आणि त्यामधले सगळ्यात मोठी घोषणा जी महाराष्ट्र सरकारने केली आहे ती ती लाडली बहीण योजना, जिथे दर महिन्याला 1500 रुपये त्यांच्या भगिनींना
22 5 5 60 असं काहीतरी मिळणार.
त्यांना दिले जाणार दरमहा. तर जुलै 1 पासून त्यांनी ती योजना लागू केलेली आहे सरकारनी आणि त्यांनी असं अनाऊन्स केलं आहे की 15 ऑगस्ट किंवा भाऊबीज, भाऊबीज नाही, सॉरी, राखी पौर्णिमा, रक्षाबंधन, रक्षाबंधनाच्या दिवशी त्यांना पहिली किस्त दिली जाईल.
राखी पौर्णिमा, राखी
पहिला त्यांचा 1500 रुपयाचा हे दिला जाईल इन्स्टॉलमेंट आणि ऑगस्ट महिन्याचा पण त्यांना ऑगस्ट एंडपर्यंत द्यावा लागेल. आणि माझा असं आहे की परसेप्शन की सरकार सप्टेंबरचा पण आचारसंहिता लागायच्या आधी देऊन टाकेल.
Possible.
कारण की 3 महिन्याचे पैसे आले की माणसाकडे, या भगिनींकडे, एका भगिनीकडे 4,500 रुपये येतील आणि मग त्यांना जरा एक विश्वास वाटेल की सरकार असं असं आहे.
विश्वास वाटेल.
प्लस त्याच नंतर गणपती आहेत, तर ते पैसे त्यांना त्या गणपतीच्या याच्यामध्ये आणि एका घरात दोन भगिनींना पैसे मिळणार असं जर का असेल तर आहे म्हणजे तर 9,000 रुपये त्यांना मिळतील जर का सप्टेंबरचे तीन इन्स्टॉलमेंट सप्टेंबरपर्यंत जर का त्यांनी दिले तर. आणि मग त्याचा परिणाम नक्की मतदानाच्या दृष्टीने फेवरेबल महायुतीसाठी होईल अशी सरकारची अपेक्षा आहे. प्रत्यक्षात काय होईल ते आपल्याला कळेल. या विषयावरती बोलताना आज मला एक गोष्ट आपल्याला मांडायची आपल्या पुढे आणि आपल्या दर्शकांपुढे, ती म्हणजे काल देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री यांनी नागपुरामध्ये भारतीय जनता पार्टीची त्यांची जी काय तिथल्या लोकल कार्यकारिणीची मीटिंग होती आणि मग त्यांचा मेळावा, तर त्याच्यामध्ये दोन म्हणजे त्यांनी जे भाषण केलं त्यामध्ये दोन गोष्टी मला महत्त्वाच्या अशा वाटल्या आणि ज्याच्यावर मला बोलावं असं वाटतंय आज. सगळ्यात पहिलं म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या भाषणाच्या ओघामध्ये एक खंत व्यक्त केली. ती खंत अशी की आम्ही म्हणजे भारतीय जनता पार्टीनी लोकसभा निवडणुकीच्या आधी तयारी म्हणून जवळजवळ एक वर्ष आधीपासून त्यांनी बूथ स्तरापासून ते अगदी तुमच्या जिल्हा स्तरापर्यंत वेगवेगळ्या त्यांनी सेल्स तयार केल्या होत्या, वेगवेगळे ग्रुप्स तयार केले होते. बूथ प्रमुख होता, शक्ती केंद्र प्रमुख, म्हणजे पाच बूथचा एक प्रमुख, पन्ना प्रमुख.
पन्ना प्रमुख पर्यंत गेले होते.
तसेच त्यांनी सुपर वॉरियर्स म्हणून एक त्यांनी हे केलेलं होतं, एक सेल तयार केली होती. आणि असे म्हणजे लाखोनी सुपर वॉरियर्स त्यांनी महाराष्ट्रामध्ये तयार केले. आणि काल फडणवीस बोलण्याच्या ओघामध्ये बोलून गेले की आम्ही सुपर वॉरियर्स तयार तर केले पण ते जनतेपर्यंत पोहोचलेच नाहीत. तर ही त्यांनी खंत व्यक्त केली आणि ही सगळ्या कार्यकर्त्यांनी म्हणजे विचारात घेण्यासारखी गोष्ट आहे, म्हणून मी ती आज हायलाईट करतोय की तुमच्या उपमुख्यमंत्र्यांना, तुमच्या सर्वोच्च नेत्याला सुद्धा फ्रस्ट्रेशन आलंय आणि ह्या गोष्टीची जाणीव झाली आहे की तुम्ही लोकांनी कामं नाही केली बरोबर आणि म्हणून जी काय अवस्था आज भारतीय जनता पार्टीची महाराष्ट्रामध्ये झाली लोकसभा निवडणुकीच्या ह्याच्यात ती झाली.
फ्रस्ट्रेशन.
तर तेव्हा हे जर का त्या सुपर वॉरियर्सना लक्षात येत नसेल तर ते आणून देणं हे आहे, म्हणून मी हा विषय आज हायलाईट केलाय.
गरज होती.
दुसरा विषय, त्याच भाषणाच्या ओघामध्ये फडणवीस जे गेले 1.5 महिन्यापासून जी गोष्ट वारंवार बोलतायत ती त्यांनी काल पुन्हा उद्धृत केली की जर का 2% मतं केवळ आपल्याला कमी पडली आहेत महाआघाडीपेक्षा लोकसभा निवडणुकीमध्ये, तर ती 2% मतं जर का तुम्ही वाढवलीत तर महायुतीच्या जागा या 200च्या पार जातील असं ते बोलले.
अरे बापरे,
आणि आपल्याला माहिती आहे की आम्ही जो सर्वे केला होता त्याच्यामध्ये गेल्या महिन्यामध्ये त्यात निवडणुका आज झाल्या तर काय चित्र असेल, तर त्यामध्ये आपण दाखवलं होतं की महाआघाडीला 158 मिळत आहेत आणि महायुतीला 121 मिळत आहेत. तर फडणवीसांचा असा दृढ विश्वास दिसतोय की 2% जर का मतदान वाढलं तर 80 जागा वाढतील आपल्या
आपल्याला भाजपला 2% वाढलं म्हणजे युतीला तर चक्क 200 पेक्षा पुढे जातील.
महायुतीला, हा 80 जागा आपल्याला जास्त मिळतील आणि पुढे जातील.
हो,
तर हे भाष्य त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांचं मनोधैर्य वाढवण्यासाठी केलं होतं, त्यांच्यामध्ये कॉन्फिडन्स पुन्हा जागृत करावा आणि नैराश्याची भावनेतनं त्यांना बाहेर काढावं यासाठी हे केलंय.
ते 2 टक्क्याचाच फरक आहे असं.
2%चाच फरक आहे सांगण्यासाठी. त्या पुढे जाऊन त्यांनी एक सांगितलं आणि हे वास्तव आहे, 2%च त्यांना मतं कमी होती, हे वास्तव आहे लोकसभेला. दुसरं एक आणखीन एक वास्तव आहे जे त्यांनी काल सांगितलं की मुंबईमध्ये विशेष करून, कारण की मुंबईमध्ये 36 विधानसभा जागा आहेत, त्यामुळे त्यांनी सांगितलं की मुंबईमध्ये प्रत्यक्षात महायुतीची मतं महाआघाडीच्या मतांपेक्षा 2 लाख मतं जास्ती होती त्यांना मिळालेली, आणि तरी सुद्धा महायुती आणि ला फक्त 2 जागा मिळाल्या.
हो हो
त्यातली एक जागा तर ती रवींद्र वायकरांची जेमतेम 48 मतांनी, म्हणजे ती ऑलमोस्ट ते तिकडे समसमान मतं सगळ्यांना पडली, आणि 3 जागा उद्धव ठाकरेंच्या सेनेला मिळाल्या आणि एक जागा काँग्रेसने जिंकली.
हो,
हे आहे वास्तव, बरोबर आहे. पण आपण थोडं पुढे जाऊन गेल्या 4-5 वर्षापासूनचे स्टॅटिस्टिकल अनालिसिस करूया प्रत्येक पक्षाचं आणि मग त्याचा अनालिसिस करू की ॲक्च्युअल कोणाची स्थिती कशी आहे महाराष्ट्रामध्ये. तर सगळ्यात पहिलं जे फडणवीस बोलले त्याच्याबद्दल मला सांगायचं आहे की वस्तुस्थिती अशी आहे की 2019 पेक्षा महायुतीची मतं यावेळेला 7.36% घटली आहेत प्रत्यक्षामध्ये.
हे मुंबईचं बोलताय तुम्ही? न, महाराष्ट्रात 7 पॉईंट.
नाही, अख्ख्या महाराष्ट्राचं. हां, 7.36% मतं घटली आहेत, 2% कमी मिळाली आहेत ही खरं आहे, पण ती 2% कमी असं बघण्यापेक्षा अशा याने बघा की तुमची 7.36% घटली आहेत आणि ती खरी तर ती 10%पेक्षा जास्त घटली आहेत. कारण का तर गेल्या वेळेला म्हणजे 2019 साली 54 दशलक्ष मतदान झालं होतं महाराष्ट्रामध्ये आणि ह्या वेळेला 57 दशलक्ष मतदान झालं. तर जे भारतीय जनता पार्टीतर्फे आणि महायुतीतर्फे जे बोललं जायचं की आमचे मतदार बाहेर निघालेच नाहीत, आणि व्होटिंग यावेळेला कमी झालं, ॲक्च्युअल फिगर जर का बघितली तर 3 दशलक्ष वोट्स जास्त झाली आहेत ह्यावेळेला 2024 मध्ये 2019च्या तुलनेने.
ते नाही.
दुसरी गोष्ट, जी ही 2% मतं कमी पडली तर त्याच्यामुळे पराभव झाला असं नाहीये. म्हणजे त्याच्यामुळे पराभव झालाय कारण की ती मतं तुम्हाला कमीच पडलेली आहेत. मूळ कुठे आहे तुमचं? तर वंचित बहुजन आघाडीने 2019 साली जी मतं घेतली होती तर त्या मतांमध्ये 2.1 दशलक्ष मतं यावेळेला वंचितची कमी होऊन ती महाविकास आघाडीकडे शिफ्ट झाली.
मग वंचितवरचा विश्वास लोकांचा उडत
उडत चाललेला आहे आणि त्यामुळे महाविकास आघाडीची मतसंख्या ती वंचितची 2.1 दशलक्ष आपल्याकडे आल्यानंतर आणि भाजपची 7.36% जे घटली मतं ती त्यांच्याकडे शिफ्ट झाली, तर त्यांच्या मतांमध्ये 10.5%ची वाढ झाली ॲज कम्पेअर्ड टू 2019.
नुसती टक्केवारी अशी एकत्र नाही, 2 लाख मतं बोलून उपयोग नाही.
नाही.
ही सगळी सांगितली परिस्थिती म्हणजे भीषणता लक्षात येते. वाच केवढं मोठं आव्हान आहे भाजपसमोर. फडणवीस उगाच समाधान करतायत असं वाटतं.
बरोबर. नाही, ते त्यांच्या कार्यकर्त्यांसाठी, पण हे ही मी का सांगतोय?
आकडेवारी आहे.
आकडेवारी आहे. ही प्रसिद्ध झालेली इलेक्शन कमिशनची आकडेवारी, म्हणजे त्यात काही त्रुटी नाहीत आणि कार्यकर्त्यांना पण एकदा कळलं पाहिजे म्हणजे की झापडबंद ते घोड्याला जसं लावतात झापडं आणि तशा पद्धतीने चल सरळ की जायचं, असं काम करणं उपयोगी नाही. सर्वांगीण विचार करून.
आणि याच्यामध्ये असं होतंय की फडणवीस त्यांना प्रोत्साहन, उत्तेजित देण्याकरता करतायत तो डोस, पण प्रत्यक्षामध्ये मग ते त्यांची फसवणूक करतायत एक प्रकारे की तुम्ही जे नाही आहात ते दाखवतायत, मग ते जे नाही ते आणखीनच नाही.
आणखीन नाही. हा, बरोबर आहे. अगदी बरोबर.
त्यामुळे तुम्ही त्यांना जागं करताय अक्षरशः.
बरोबर. आता जर का आपण आणखीन एक फिगर जर का बघितली तर गेल्या वेळेला आणि ह्या वेळेला मग फरक काय होता? तर गेल्या वेळेला भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना अखंड असे एकत्र लढले होते. या वेळेला शिवसेनेचे दोन तुकडे झाले, राष्ट्रवादीचे दोन तुकडे झाले आणि भारतीय जनता पार्टीची जी महायुती आहे त्याच्यामध्ये भाजप, अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना असे तीन पक्ष आहेत. तर ह्या महायुतीला 25 दशलक्ष म्हणजे 42.88% मतं पडली ह्या लोकसभा निवडणुकीला आणि त्याविरुद्ध, सॉरी, महाविकास आघाडीला 25 दशलक्ष मतं पडली, 43.88. त्याविरुद्ध महायुतीला, ते महामहामध्ये गडबड होती सारखी, त्याविरुद्ध महायुतीला 24.8 दशलक्ष मतं पडली, 43. म्हणजे जे फडणवीस जे 2% म्हणतायत तर हे ते आहेत टक्के फरक इथे.
आता आपण 2019च्या याच्याकडे जाऊया. 2019 मध्ये सत्ताधारी युती, ज्यामध्ये अविभाजित सेना आणि भाजप यांचा समावेश होता, तर त्यांना 27.5 दशलक्ष मतं, जी जवळजवळ 51% मतं होती आणि ती यावेळेला झाली आहे 43% पेक्षा खालती. म्हणजे मी जे 7% सांगतोय तर त्याचं एक्झॅक्ट मतदान किती झालेलं ते पण मी तुम्हाला सांगतोय. आणि त्याविरुद्ध त्यावेळेच्या महाविकास आघाडीला केवळ 18 दशलक्ष मतं पडली होती, म्हणजे 33%. म्हणजे त्यांची जी 10% वाढली तर 33 दशलक्षापासून ते आले 43 दशलक्षांपर्यंत. आता पुढचा एक भाग आपण बघू. जे फडणवीस म्हणतायत ते खरं आहे की जे 2 टक्क्याचा मतदानाचा फरक होता, तर त्यामुळे गेल्या वेळेला मिळालेल्या 43 जागांपासनं महायुती घसरली 17 जागांपर्यंत आणि जी वृद्धी महाविकास आघाडीच्या मतदानात झाली तर त्यांची मतं किंवा त्यांच्या जागा 6 जागांपासून 31 जागांवरती पुढे गेल्या. तर वास्तव जे आहे ते असं आहे, महायुतीच्या कार्यकर्त्यांच्या पुढे काम प्रचंड मोठं आहे. माझं एकाशी चर्चा चालली होती की ह्या इलेक्शनमध्ये तुम्हाला काय वाटतं. त्यांनी मला विचारलं की भारतीय जनता पार्टीचा खरा कॉम्पिटिटर या इलेक्शनमध्ये कोण आहे? तर मी त्यांना म्हटलं की भारतीय जनता पार्टीचे कॉम्पिटिटर्स एक आज नाही आहेत ह्यावेळेला, कारण की तीन पक्ष इकडे आहेत आणि तीन पक्ष तिकडे आहेत आणि जी विभागणी आहे पक्षांची ती त्या आपापल्या भागांमध्ये त्यांची ताकद आहे. तर भारतीय जनता पार्टीचा विदर्भामध्ये काँग्रेसशी सामना आहे प्रामुख्याने आणि मुंबई आणि MMR रिजनमध्ये उद्धव ठाकरे यांच्याशी सामना आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि मराठवाड्यामध्ये भारतीय जनता पार्टी खूप वीक आहे, त्यामुळे तिथे शरद पवारांचा जो पक्ष आहे तो स्ट्रॉंग आहे. पण कॉम्पिटिटर कोण? तर एका बाजूला काँग्रेस आणि दुसऱ्या बाजूला ह्या MMR रिजनमध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि ह्या दोन रिजनच्या मध्ये मिळून जवळजवळ 130 जागा आहेत महाराष्ट्रातल्या. दुसरी एक, त्यांच्या अजूनही पूर्ण जागा वाटप झाला नसल्या तरी पण गेल्या 10 वर्षातल्या वेगवेगळ्या इलेक्शनचा अनालिसिस जर का तुम्ही केलं तर तुम्हाला कळेल की भारतीय जनता पार्टी 125 जागांवरती प्रत्येक इलेक्शनमध्ये काँग्रेसशी डायरेक्ट सामना करते. आणि 2014 नंतरच्या इलेक्शनचा राष्ट्रीय ग्राफ जर का तुम्ही बघितलात तर काँग्रेस विरुद्ध भारतीय जनता पार्टी असा जिथे जिथे देशभरामध्ये डायरेक्ट सामना झालाय तर काँग्रेसचा विनिंग स्ट्राईक रेट हा 10 टक्क्याच्या खाली आहे. म्हणजे 90% वेळेला भारतीय जनता पार्टी जिंकते डायरेक्ट फाईटमध्ये आणि विथ काँग्रेस. काँग्रेस फक्त ह्याच्यामध्ये. ह्या वेळेला मग काय झालं प्रॉब्लेम विदर्भामध्ये? तर ह्या वेळेला विदर्भामध्ये खास करून राहुल गांधींनी जी त्यांची पदयात्रा काढली, दोन काढल्या, एक
कन्याकुमारी ते
कन्याकुमारी ते काश्मीर आणि दुसरी त्या या बाजूला मुंबईपर्यंत.
कलकत्ता ते इकडे गांधीनगर, मुंबई.
तर त्याच्यामुळे विदर्भामध्ये काँग्रेसचं बऱ्यापैकी त्यांची संघटना ढवळून निघाली आहे आणि खूप प्रचंड कार्यान्वित झालेली आहे. त्याचप्रमाणे आम्हाला जे आमच्या पहिल्या सर्वेमध्ये दिसलं की भारतीय जनता पार्टीचे जे सिटिंग MLA आहेत त्या बहुतेक सर्व MLAंच्या विरुद्ध प्रचंड असंतुष्टता लोकांमध्ये आहे. तर ह्या दोन कारणांनी भारतीय जनता पार्टीच्या लोकांना विदर्भामध्ये खूप फोकस करायला पाहिजे, नाहीतर तिथे त्यांना मोठा फटका बसू शकतो अशी आता स्थिती आहे. मुंबई आणि ह्या भागामध्ये पण जर का बघायचं झालं तर स्ट्रॅटेजी म्हणून जर का आपण विचार केला तर चांगली स्ट्रॅटेजी ही ठरेल भारतीय जनता पार्टीची की त्यांनी उद्धव ठाकरेंचे जिथे इथे उमेदवार उभे राहतील त्यांच्यासमोर एकनाथ शिंदेच्या सेनेचे उमेदवार उभे करावे आणि उद्धव ठाकरे विरुद्ध भारतीय जनता पार्टीचे कॅन्डिडेट हा, अशी लढत जितक्या कमी होतील तेवढं भारतीय जनता पार्टीसाठी चांगलं आहे.
हुस देऊ नये. फार फार फायदा वेगळा मुद्दा आहे. हां, बरं.
हे माझं आत्तापर्यंत या आजच्या विषयावरचं विश्लेषण आहे.
बाकी यांचं महाआघाडीतल्या घटक पक्षांच्या संदर्भात अजून नाही केला अभ्यास तुम्ही.
नाही नाही, महाविकास आघाडीमध्ये मी तुम्हाला सांगतो, जे आम्ही 158 जागांचा विषय हे केलेला होता विषय, तर त्याची जर का तुम्हाला फोड म्हणून सांगतो मी, त्याच्या प्रत्येक सीट त्या कुठच्या जिंकू शकतील वगैरे हे आपण नंतर करू, कारण की त्याचं आमचं अजूनही विश्लेषण चालू आहे.
करूया करूया करूया.
पण मोटामोटी जर का सांगायचं झालं तर काँग्रेसला 70 ते 75% जागा मिळू शकतील त्यांच्या त्या 150 158 पैकी, असं आत्ता चित्र आहे. 51 जागा उद्धव ठाकरेंच्या ह्यांना मिळतील आणि 35 ते 38 जागा शरद पवारांच्या पक्षाला मिळतील, असं आत्ता चित्र आहे.
शरद पवार. परत परत एकदा सांगा आहे आकडेवारी तिघांची.
70 ते 75च्या मध्ये जागा काँग्रेसला मिळतील,
काँग्रेस झाल्या 70 75 झाले आपण. हां, 125 125
50 जागांपर्यंत उद्धव ठाकरेंना मिळतील आणि 35 ते 38 जागा शरद पवारांच्या पक्षाला मिळतील, असं आता ह्या 100, हा 100.
झाले ना, यांचं मेजॉरिटी आली, 160च्या पुढे गेले.
तर त्यावेळेला एक बघणं, त्यावेळेला जर काय खरंच असं जर का झालं तर एक इंटरेस्टिंग गोष्ट यामधनं निघू शकते की मग काँग्रेस मुख्यमंत्री पदासाठी दावेदार होईल आणि नाही त्याच्या विरुद्ध दुसरा एक सिनेरिओ असा पण होऊ शकतो की उद्धव ठाकरे आणि शरद पवार एकत्र येतील आणि ते एकत्रित आपली संख्या सांगतील की आमची 80च्या पुढे आहे, तुमची 70 येतं, तर मुख्यमंत्रीपद आम्हाला द्या.
करणार नाही करणार. हो. ते विलासराव देशमुखांच्या वेळेला शरद पवारांनी अजित पवारांना न करण्याकरता केलं होतं.
शरद पवारांनी अजित न करण्यास, बरोबर. आणि अशी जर का परिस्थिती उद्भवली तर त्यामध्ये आणखीन एक विचित्र परिस्थिती असेल. उद्धव ठाकरेंतर त्यांच्या पक्षातर्फे उद्धव ठाकरे स्वतः मुख्यमंत्री व्हायला इच्छुक आहेत आणि शरद पवार सुप्रिया सुळेंना मुख्यमंत्री करण्यासाठी इच्छुक आहेत. त्यामुळे एकंदर महाराष्ट्रामध्ये रोलर कोस्टर राईड म्हणतात तसं या पुढल्या दिवसामध्ये होणार असं आत्ताचं चित्र आहे.
हो, बघायला मिळेल. येस.
तज्ज्ञ माणसाकडून एखादी गोष्ट ऐकणं, मी भावनेच्या अंगाने खूप जातो आणि हे विश्लेषणात्मक आकडेवारीच्या आधारे जातात, फरक असतो त्याच्यामध्ये. माझं तर समाधान झालं, तुमचंही झालं असेल. आता दुसरा जो व्हिडिओ आहे याच्यानंतरचा तोही तेवढाच इंटरेस्टिंग आहे आणि तुम्हाला अजिबात न मिळालेली माहिती मिळणार आहे, ती म्हणजे वक्फ बोर्डाबद्दल. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.